चंद्रकांत दादा ज्याला मग बोलत होते शिदनकडनं आपण काहीतरी घेतलं पाहिजे मला असं वाटतं तितक्या ताट पद्धतीने सरकार जरी चाललं <laughs> कारण एवढं वय नसतानाही सरकार वाकलेलं आहे सरकार वाकलेलं आहे सरकार वाकलेलं वाक आहे <laughs> आदरणीय शिद फडणीस सर चंद्रकांत दादा वासुदेवराव इतर सर्व मान्यवर आणि माझ्या जपलेल्या सर्व माझी सरांच्या कुटुंबियांना माझी नम्र विनंती आहे की गेल्या गेल्या पहिली दृष्ट काढा आणि <laughs> <laughs> एखादी काढू नका दहा बारा जणांनी काढा सर आज नव्याण्णव पूर्ण आणि शंभराव्या वर्षात पदार्पण करतायत असं कुठेही त्यांच्याकडे बघून जाणवत नाही चंद्रकांतदा जीवाला मकाशी बोलत होते शिदनकडनं आपण काहीतरी घेतलं पाहिजे मला असं वाटतं तितक्या ताट पद्धतीने सरकार जरी चाललं <laughs> आणि एवढं वय नसतानाही सरकार वाकलेलं आहे <laughs> पण जास्ती बाहेरचे लोक घेऊ नका <laughs> या झाडाची फळं पाहिजेत याही झाडाची फळं पाहिजेत आज ठीक आहे काय खर तर सरांचं अण्णा फडणीस व नाही वाचवलं त्यांना <laughs> फडणीस म्हणून व्यंगचित्रकार झाले फडणवीस असते तर व्यंगचित्र झाले असते पण मला आनंद एका गोष्टीचा आहे वयामध्ये खूप अंतर जरी असलं तरी मीही जे जे स्कूल ऑफ म्हणजे अप्लाइड आर्टचा आणि सर देखील त्याच कॉलेज प्रेझेंटले आहेत दादा अकादमीची गरज नाही आहे आपण मग अशी उल्लेख केला अकादमीची गरज नाही आहे त्या आर्ट स्कूल सुधारल्यात तरी मला असं वाटतं खूप चांगल्या गोष्टी होऊ शकतील आज जे जे स्कूल ऑफ आर्ट जे जे अप्लाईड आर्ट ह्याची जी हालत आहे मग तिथे असलेल्या डीनला साधं फुल पण काढता येत नाही त्यांना साधं फुलंही काढता येत नाही आता अशा प्रकारची लोक जर समजा आर्ट स्कूलमध्ये जायला लागली उद्या अकादमी काढली समजा व्यंगचित्रांवरती अकादमी काढली शिकवणार कोण कोड़? <laughs> कोणीच नाही उद्या लता दिदींवरती जर समजा तुम्ही संगीताची अकादमी काढली शिकवणार कोण तो सॉरी आवाज आणायचा कुठून हे मध्येच पेटतात आता याच्यानंतर मी भाष बोलताना मी फक्त असं करेन की तुम्ही सुरू करा अनेकांनी सरांचा अनेक पद्धतीने उल्लेख केला शब, त्यांना मला असं वाटतं काहीतरी झाले त्यांचे आठ साडेआठ वाजले असतील त्यांचे त्यांना जरा त्या चित्रकलेचं दालन दाखवून या कोणीतरी अनेकांनी अनेक गोष्टी सांगितल्या शब्दाविना चित्र पासून ते अनेक गोष्टी सांगितल्या माझी सगळ्यात महत्वाची गोष्ट जी सरांच्या चित्रांमध्ये दिसते ती मला सर्वांना सांगणं गरजेचं आहे ते जे काढून ठेवलेलं आहे ना इतक्या वर्षांचं ते सोपं नाही आहे ते सोपं दिसतं पण त्या प्रकारे सोप्या पद्धतीने चित्र काढणं याच्यासाठी म्हणून रिअलिस्टिकचा आणि अनाटॉमीचा अभ्यास प्रचंड असला पाहिजे तर ही गोष्ट शक्य होते अन्यथा होऊ शकत नाही सरांचं कोणतेही चित्र तुम्ही काढून बघा ज्याच्यामध्ये तुम्हाला सिम्प्लिफाईड दिसेल पण कुठेही प्रपोर्शन चुकलेलं तुम्हाला दिसणार नाही एखादा माणूस असेल त्याच्या बाजूला जर स्कूटर असेल तर ते, ते प्रपोर्शन त्यांचं करेक्ट असतं ते सोपं असतं पण ते कठीण आहे आणि ते सहज होत नाही त्याच्यासाठी एक वेगळ्या प्रकारची दृष्टी लागते त्याच्यासाठी एक वेगळ्या प्रकारची एक काय म्हणू आपण त्याला त्याला एक प्रकारचं ऑब्झर्वेशन लागतं की मी काय बघायचंय त्यातनं आता सरांनी मगाशी आपण ताई मगाशी उल्लेख केलात की सरांनी खूप साधेपणाने जगाकडे पाहिलं आम्ही नाही पाहत मग आपण एका व्यंगचित्राचा उल्लेख केला त्यावेळेला मला एक दुसरं व्यंगचित्र सुचलं सर, सरांनी ज्यावेळेला एक व्यंगचित्र केलं आपण मग म्हणाला की एक मांजर आहे तिची पिल्ल आहेत आणि तिच्या बाजूला एक एक त्या मांजरीच्या चेहऱ्यावरती एक वात्सल्य आहे आणि त्याच्यात एक उंदीर पण पितोय दूध मी आज जर समजा मी ते व्यंगचित्र करायला घेतलं तर मी दाखवीन मांजर तिथेच आहे वाढवला सर पिल्ल अंगावरच्या पट्ट्यांमुळे भांडतायत तू कोणत्या जाती जातीचा तू ह्या जातीचा का त्या जातीचा आणि बाकी सगळी उंदर फक्त दूध पित आहेत आणि ती मांजर म्हणजे महाराष्ट्र सरांचा जगाकडे बघण्याचा सा दृष्टिकोन साधा सरळ निखळ पण तो सोपा नव्हे मी स्वतः एक वेगळे चित्रकार असल्यामुळे चित्रकार असल्यामुळे त्या सोप्या ओळी काय असतात आणि त्याला किती वेळ लागतो आणि त्या किती कठीण असतात याची पूर्ण जाणीव मला आहे आज वासुदेव इकडे बसलेले आहेत तेही चित्रकार आहेत त्यांचं एक अप्रतिम चित्र अप्रतिम चित्र त्यांचं त्या चित्रामध्ये ते मला चित्रा असं वाटतं टाटाने घेतलं तुमचं चित्र मी जेव्हा तुमच्याकडे मागायला आलो तेव्हा तुम्ही सांगितलं मला टाटाने घेतलं असं तुम्ही मला सांगितलं असेल टाटांकडे कोण जाऊन बघणार <laughs> गौतम बुद्धाचे पाय आहेत समोर एक हत्तीचा पिल्लू आहे त्याच्या मागे हत्ती त्या पिल्लाची आई आहे हत्ती आणि ती हत्ती त्या पिल्लाला सोंडेने फक्त पुढे ढकलते पड़ आता हे एका चित्रामध्ये दाखवणं मला एक खूप जगविख्यात एक चित्रकार होऊन गेले सर्वांत निश्चित माहिती असेल यांना सगळ्यांना माहिती असेल नॉर्मन रॉकवेल नावाचे त्या नॉर्मन रॉकवेल म त्यावेळेला सॅटर्डे इव्हिनिंग पोस्ट नावाचं जे मॅग्झिन यायचं त्याच्यावरची कव्हर ते करायचे त्या त्यांच्या संपूर्ण चित्राला कुठेही शब्द नसायचे पण ते ऑइल पेंटिंगमध्ये करायचे तसा एक त्यांचं शब्द नसलेलं पण अप्रतिम चित्र चित्र ते व्यंग चित्र नाही करायचे चित्र म्हणजे एक रा आपल्या इकडे राजाभाई टॉवर सारखं एखादा पण राजाभाई टॉवर खूप मोठा झाला एक छोटा टॉवर शहरामधला एखादा त्यावेळेचा एक टॉवर ज्या टॉवरच्या वरती एक घड्याळ जे घड्याळ पाहून त्या शहराची लोक आपापलं घडला होता रोज सकाळी त्या घड्याळाची दुरुस्ती करणारा एक माणूस तिथे आहे जो स्वतःचा घड्याळ बघतो आणि ते घड्याळ लावतोय <laughs> म्हणजे अख्खं शहर त्या दुरुस्ती करणाऱ्याच्या घड्याळाच्या प्रमाणे चाललं आहे त्या घड्याळाप्रमाणे नाही आता यातला एकच बारकावा चित्रकार वेगळे चित्रकार काय बघतो की ते घड्याळ कोणतरी ठीक करत असेल कोणतरी नीट करत असेल हे पहिल्यांदा तो विचारता आला पाहिजे अनेक लोक विचारत म्हणतात की तुम्हाला ही कल्पना सुचली कशी खरंच कळत नाही कशी आली काय आली कुठून आली कळत नाही पण सरांच्या चित्रामधली सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कल्पना आणि उत्तम रेखाटन हे जेव्हा येतं त्यावेळेला त्याचं उत्तम चित्र किंवा उत्तम व्यंगचित्र होत जर नुसतीच कल्पना चांगली आहे आणि चित्र चित्र खराब खा, काढलेलं खार आहे कधी काही त्याचा उपयोगच होणार नाही त्याचा काही प्रभावच पडणार नाही उत्तम चित्र काढलंय पण कल्पना दळिद्री काही प्रभाव पडणार नाही मला असं वाटतं इतकी वर्ष उत्तम कल्पना आणि उत्तम रेखाटन सरांनी गेले पंच्याहत्तर वर्ष ते सर करतायत हे काही साधी सोपी गोष्ट नाही आहे मी अनेकदा म्हणतो की चुकीच्या देशात जन्माला आलेली माणसं ती आज सरांसारखी व्यक्ती जर समजा युरोपात जन्माला आली असती तर सरकारला सांगायची वेळ आली नसती की दालन काढा तिथे असतच हे खास करून आपल्याला युरोपामध्ये दिसतं जास्ती करून मग मी एकदा डेव्हिड लो यांची पुस्तकं आणायला गेलो होतो लंडनला मला कळलं की एक दुकान आहे त्या दुकानामध्ये डेव्हिड लो ची पुस्तकं मिळतील डेव्हिड लो म्हणजे जगविख्यात व्यंगचित्रकार मोठे कोण किती मोठे अॅडॉल्फ हिटलरने ज्याला जिवंत किंवा मेलेला मायासमोर आणा असं सांगितलेला असा तो व्यंगचित्रकार <laughs> परत फिरून <थिरु ना> आले मी <laughs> त्या दुकानात गेलो एक वयस्कर माणूस साधारणपणे सत्तरी बहातरीचा सा माणूस त्या काउंटरवरती बसला होता त्याच्या बाजूला असे दोन तीन रॅक होते मी त्यांना विचारलं म्हटलं मला डेव्हिड लो पाहिजेत तर त्यांनी जस्ट असं भारतीय चेहरा असं केलं मी त्यातली डेविडलोची पुस्तकं काढली अशी बाजूला काढली बरीच काढली त्याच्या किमती बऱ्याच होत्या सर्वसाधारणपणे त्यांनी माझ्याकडे अत्यंत तुच्छपणे पाहिलं कारण भारतीय चेहऱ्यावरती खरेदी करणार असं काही दिसत नाही हे हल्ली बदलले आता मी परदेशामध्ये जेव्हा गेलो होतो तेव्हा एका ठिकाणी गेलो तेव्हा माझ्या बायकोने काहीतरी खरेदी करायला गेली तर तिने विचार त्या बाईनेच विचारलं की तुम्ही अंबानी आहात का म्हणून त्या हल्ली कळायला लागला आजकाल तेव्हा ते तसं नव्हतं मग मी ते पुस्तकं घेतली पुस्तकं घेतल्यानंतर मी त्याला किंमत विचारली किंमत विचारल्यावरती त्याच्या लक्षात आले हे हो पैसे देणार आहेत तो उत्साहात आला खाली गेला मग त्यांनी एक का, काही मग होते आपण कॉफीचे मगज असतात तसे मग होते त्याच्यावरती डेव्हिड दे लोची चित्र होती ती मला आणून दिली की हे तुम्हाला हवं का वगैरे हो वगैरे मी ते सगळं कलेक्ट केलं घेतलं वगैरे हो वगैरे आणि मग त्याला विचारलं तू काय करतो बाबा ना मी तुम्हाला सांगतो मला ना धक्काच बसला मी त्या माणसा सर्वसामान्य एक माणूस होता मी त्याला विचारलं म्हटलं काय करतो त्या माणसाने तो काउंटरवरच्या माणसाने जो दुकान ते चालवत होता त्यांनी पॉलिटिकल कार्टून्स याच्यावरती पीएचडी डी केली होती आणि ती पीएचडी डी करून तो ते दुकान चालवत होता मी तशा प्रकारचं माहिती मग एखादे पुस्तक एखादं चित्र एखादं व्यंगचित्र किंवा व्यंगचित्रकार यांची माहिती असलेली असा तो एक दुर्मिळ बघितला माणूस मी आणि तसा माणूस मी पुण्यामध्ये फक्त एकच माणूस बघितला होता ते म्हणजे आलूरकर जिकडे गेल्यावरती त्यांना सगळी गाणी माहिती असायची कुठचं गाणं कुठचं कॅसेट घ्या आणि कुठची सीडी घ्या हे त्यांना सांगायचंय पण मला असं वाटतं अशी माणसं ही निर्माण व्हावी लागतात ती होत असतात त्याच्यासाठी काही इन्स्टिट्यूट करायची आवश्यकता नसते पण त्याच्यासाठी जे अगदी सुरुवातीचा ज्या गोष्टी लागतात बेसिक जे ट्रेनिंग लागतं मला असं वाटतं तेवढं ते ट्रेनिंग देण्यासाठी म्हणून मी चंद्रकांत दादा सांगितलं की जे जे स्कुलापाठ सारख्या अनेक अशा अनेक संस्था आहेत की ज्या जर समजा सुधारल्या अनेक चित्रकार या महाराष्ट्रातून पुढे भविष्यामध्ये निर्माण होतील सरांकडे ज्या वेळेला तुम्ही बघाल सरांची चित्र ज्या वेळेला त्यावेळेला आहे ते रेखाटण्याच्या मागे लागू नका ते कसं रेखाटलं असेल याचा विचार करून तुम्ही त्याचा अभ्यास करून रेखाटायला सुरुवात करा व्यंगचित्र ही चित्रकलेतली शेवटची पायरी आहे पहिली पायरी नव्हे पहिली अॅनाटॉमी आहे रिअलिस्टिक आहे आणि शेवटची पायरी ही व्यंगचित्र आहे म्हणून मला असं वाटतं कुठच्याही व्यंगचित्रकाच्या व्यंगचित्रकाराला मागे लागताना खास करून सरांसारख्या की त्याचा इतकं इतकं सिम्प्लिफाईड पद्धतीने ज्या प्रकारे सरांनी आजपर्यंत चित्र उभी केलेली आहेत हे सोपं नव्हे त्याच्यासाठी मला असं वाटतं येणाऱ्या पुढच्या पिढ्यांनी पुढच्या सगळ्या तरुण लोकांनी तरुणींनी मला असं वाटतं रिअलिस्टिक आणि अनाटॉमीचा अभ्यास करून सरांच्या चित्रकलेच्या आणि व्यंगचित्रांच्या मागे लागावं अशी मी प्रार्थना त्यांना करीन सर आज आपण नव्याण्णव वर्ष पूर्ण करतात शंभर वर्षात पदार्पण करतात आपला हात थांबू देऊ नका एवढी फक्त मी आपल्याला आज या सर्वांच्या साक्षीने विनंती करीन भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना अजून तुमच्याकडनं तो सगळा काय म्हणू त्या त्या प्रकारची चित्रकला त्या प्रकारची वेगळी चित्रकला त्या प्रकारचं ज्ञान तुमच्याकडनं मिळो अशी एक आशा अपेक्षा वाळगतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र